नमस्कार मित्रांनो, Knowledge Hub या चॅनलमध्ये आपला सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणासमोर एका पुस्तकाची सारांश ठेवणार आहे. पुस्तकाचं नाव आहे तराळ अंतराळ. लेखक आहेत शंकरराव खरात. ज्यावेळी आपण एखाद्याच्या आयुष्याची कल्पना करत असतो, एखादा व्यक्ती मोठा होतो, त्यावेळी आपण फक्त त्याचं वरवरचं आयुष्य पाहतो, परंतु त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागचा जो संघर्ष असतो, त्याचं जे आयुष्य असतं त्याला आपण कधी पाहत नाही. परंतु आत्मचरित्र ज्यावेळी आपण बघत असतो ना, त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्याला समजतं मोठी माणसं मोठी होतात, त्या त्याच्या पाठीमागचा संघर्ष त्याहीपेक्षा खूप मोठा असतो. तेच या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला समजतं. शंकरराव खरात हे सांगली जिल्ह्यातील आटपाडी या खेडेगावात जन्माला आले असतात आणि ते जन्माला आलेले ते एका अस्पृश्य समाजात महाजमात महार जातीमध्ये जन्माला आलेले हे एक व्यक्तिमत्व. सुरुवातीपासूनच प्रत्येक प्रसंग मनाला एकदम स्पर्शून जातो. खरंच आता आपण या आत्ता एकविसाव्या शतकामध्ये आहे तरी पण जातीयतेचा काही प्रमाणात आपल्याला अनुभव येत असतो, परंतु त्यांनी जे भोगलेलं आहे त्याची कल्पना करणं खूप अवघड आहे. त्यांनी जे भोगलं सोसलं त्याची कल्पनाच आपण करू शकत नाही. या आत्मचरित्राची सुरुवात होते ती एका पत्रामधून. लेखक लहान असतात, त्यांचे वडील असतात, त्यांच्या वडिलांना एक पत्र आलेलं असतं. पोस्टमन ते पत्र त्यांच्या वडिलांच्याकडे देतो. आता वाचायला येत नसतं, त्याच्यामुळे ते पत्र कुणाकडून तर वाचून घेणं गरजेचं असतं. मग लेखक एका मास्तरांच्या घरी जातात, लेखकाचे वडील एका मास्तरांच्या घरी जातात आणि ते मास्तर काय करतात, आता कुणाला बोल म्हणजे शिकलेलं नसल्यामुळे कुणाला वाचता येत नसतं. मग त्या मास्तरांची मास्तर सांगतात की आठवड्याभराची लाकडं फोडून घेतात लेखकांच्या वडिलांकडून आणि मग ते पत्र वाचून दाखवतात. त्यावेळी ते बराच वेळ थांबणं, एव कष्ट करणं किंवा ते लाकडे फोडून देण्यासाठी मेहनत करणं आणि त्याच्यानंतर त्यांना बातमी समजते की लेखकांचे वडील असतात, त्या वडिलांची मावस बहीण आहे, ते गेल्याची वार्ता त्या पत्रामधून समजते. त्यावेळी लेखकांच्या मनाला पहिल्यांदा स्पर्श होतो की शिक्षण हे झालंच पाहिजे किंवा शिक्षण हे घेतलंच पाहिजे. शिक्षण नसेल तर काहीही उपयोग नाही, कारण शिक्षण नसल्यामुळे त्यांच्या वडिलांना एवढा वेळ थांबवून, दिवसभर थांबवून त्यांचं काम करून मग त्यांना ते पच पत्र त्या मास्तरनी वाचून दाखवलेलं असतं. हा पहिला प्रसंग. त्याच्यानंतरचा दुसरा प्रसंग हा आहे की लेखक असतात ते ज्या घरामध्ये रास राहत असतात त्याच्यामध्ये पावसाळा आला की प्रत्येक ठिकाणी गळत असतं आणि ते गळत असताना त्यांच्या मनामध्ये विचार असतो, पोटासाठी राबणारी माणसं असतात ना, त्यांना आपलं घर व्यवस्थित करायला वेळ भेटत नाही. हा त्यांचा असणारा स्वतःच्या आयुष्याबद्दलचा अनुभव. पुढं जात असताना लेखक आहे, प्र घरची परिस्थिती गरिबीची, त्याच्यामुळे शिक्षणाला एवढं प्रत्येकजण महत्त्व देत देत नसतं, परंतु त्यांच्या वडिलांची, लेखकांचे वडील होते, त्यांची शिक्षणाप्रती असणारा आदर आपल्या मनाला एक प्रेरणा देऊन जातो की खरंच प्रत्येक जरी व्यक्ती शिकलेला नसला तरीसुद्धा जर शिक्षणाप्रती आदर असेल तर त्याच्या माध्यमातून अनेक व्यक्ती पुढं जाऊ शकतात. तसंच लेखकांच्या बाबतीतसुद्धा घडतं. लेखक सुरुवातीला शेळ्या राखायला जात असतात. मग सुरुवातीला तिथून त्यांना पकडून आणलं जातं. पहिल्या दिवशी त्यांना शाळेत नेलं जातं आणि ज्यावेळी ते पहिल्या दिवशी शाळेत जातात तेव्हा शाळेत गेल्यानंतर ते ब्राह्मणांच्या लाईन असेल कदाचित, आता ब्राह्मणांच्या ओळीमध्ये जाऊन बसतात आणि सर्वजण विंचू चावल्यासारखं त्यांच्यापासून पटकन बाजूला होतात. हा प्रसंग तर वाचताना असं वाटतं की डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला सुरुवात होते की जातीयतेचा एक परिणाम किंवा जातीयता म्हणजे काय असते, अस्पृश्यता म्हणजे काय असते, ते आपण वाचून वाचत असतो त्यावेळी आपल्याला समजतं खरंच या लोकांनी काय भोगले. प्रत्येकजण त्यांच्यापासून लांब पळायला सुरुवात होते आणि तेव्हा त्यांना समजतं की त्यांनी बाहेर बसायचं आहे, मंदिराच्या बाहेर. मग उन्हाळ्यात सुद्धा शिक्षणासाठी चटके सोसणारे लेखक एक मनाला उभारी देऊन जातात की शिक्षणासाठी त्यांनी किती सोसले, किती भोगले. पुढे जाऊन ते मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू होतात, परंतु त्यांचा सुरुवातीचा बालपणामध्ये शिक्षण घेण्यासाठीचा संघर्ष असतो तो किती मोठा आहे ते बघा. पुढे जाऊन तुम्हाला हे समजतं की बाबा गरिबीमध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीची गरज असते, प्रत्येक गोष्टीसाठी आपण प्रत्येक वेळी विचार करत नाही. याच्यामध्ये एका ब्राह्मणांचं लग्न दाखवलेलं आहे आणि त्या ब्राह्मणांच्या लग्नामध्ये जेवण असतं तिसऱ्या दिवशी आणि त्या जेवणामध्ये गोडधोड छान छान खायला मिळेल म्हणून लेखकाची वडील, लेखकाची जी बहीण सासरी नांदायला गेलेली असते तिला सुद्धा बोलावून घेतात की त्या बिचारीला पण काहीतरी खायला मिळेल. आणि तिसऱ्या दिवशी वाट बघून बघून ज्यावेळेस ब्राह्मण पंक्तीमध्ये अनेक लोक बसलेले असतात, त्यांची पंगत उठल्यावर जे पत्रावळ्या टाकल्या जातात त्याच्यामध्ये जे राहिलेलं असतं उष्टं खरकटं, ते उष्टे सगळं पत्रावळ्या गोळा करून आणून घरी लेखकाच्या आई त्यातलं चांगलं चांगलं बघून बाजूला काढते. ते वाचल्यानंतर असं समजतं की माणसाची परिस्थिती माणसाला कुठं नेऊन ठेवते, माणसाची भूक किती मोठी असते आणि त्या भुकेपोटी माणूस काही कर करत असतो हे याच्यातून समजतं. पुढे जसं जात असताना आपल्याला अनेक प्रथा परंपरा त्यावेळी असणाऱ्या समजतात. त्याच्यामध्ये ज्यावेळी महार जात असेल, महार जातीतील लोकं काय करत होती तर त्याच्यामध्ये जे मेलेलं जनावरं असतं, एखादा बैल असू देत, एखाद्याची म्हैस असू देत, ते एखाद्या रोगाने मेली तर त्याचं मांस खाण्यासाठी त्यांच्यातले त्यांच्यातच लागलेली भांडणं पण विचार आपल्याला करायला भाग पाडते. दुसरी गोष्ट म्हणजे स्मशानात लाकडं टाकण्याचं काम पण त्या लोकांना दिलं जात होतं. म्हणजे असंख्य अशी कामं होती की त्या जातीयतेच्या गावकीच्या त्या रहाटगाडग्यामधून बाहेर पडायलाच या लोकांना संधी मिळत नव्हती आणि त्याच्यातच त्याच्यातच हा समाज गुरफटत चाललेला दिसून येतो. पाणवठ्यावर असणारी बंदी जातीयतेमुळं त्यांना पाणी पिण्याला सुद्धा बंदी होती. म्हणजे पाणी प्यायचं म्हटलं की दुसऱ्याच्या ओंजळीनं प्यायचं, त्यांची वाट बघत बसायचं, तहान लागली असली तरी तो व्यक्ती जोपर्यंत आपल्याला देत नाही तोपर्यंत स्पर्श करायचा नाही कुठल्याही पाणवठ्याला. इतकी रूढी परंपरा त्यावेळी होत्या. तिथून पुढे जात असताना अशा अनेक प्रसंग येतात आणि ज्यावेळी बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या आटपाडी या खेडेगावात येऊन पोहोचतात, ज्यावेळी लेखक पुढे औंध या ठिकाणी शिक्षणाला जातात, तिथे त्यांना भरपूर जातीयतेमुळे अनेक अपमानकारक प्रसंग सहन करावे लागतात.
ज्यावेळी ते आंबेडकरवादी विचार ज्यावेळी या गावामध्ये येऊन पोहोचतात त्यावेळी हे समा ह्या समाजातील लोक ठरवतात की आता मृत जनावरांचे मांस खायचे नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्मशानामध्ये जे लाकडं टाकायचे असतात ते पण काम आम्ही करणार नाही. असे निर्णय ज्यावेळी आंबेडकरांच्या विचारामुळं जनता या पत्रकामधून या गावामध्ये पोहोचत असतात त्यावेळी जे परिवर्तन होतं त्या परिवर्तनालाही बऱ्याच प्रमाणात विरोध होतो आणि या लोकांना वाळीतसुद्धा टाकलं गेलेलं याच्यामध्ये समजतं.